फेब्रुवारी महिन्यातला व्हॅलेंटाईन डे जगभर साजरा होत असताना पुण्यातील वनाझ परिवार विद्यामंदिर या शाळेत अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. वडिलांवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी पडद्यामागील सूत्रधार माझे बाबा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
त्या बाजूला या. लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या बाबांविषयी भावना शब्दातून, नृत्यातून आणि भाषणातून व्यक्त केल्या. उपस्थित मान्यवरांनी पालकांशी संवाद साधला.
आज ह्या शाळेमध्ये मला व्याख्यानासाठी यांनी बोलवलेलं होतं. यांची म्हणजे यांची जी मूळ कन्सेप्ट आहे तीच मला खूप आवडली. आजच्या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आत्ता आपण बघतोय की व्हॅलेंटाईन डेचा खूप चुकीचा अर्थ समाजामध्ये काढला जातो. व्हॅलेंटाईन म्हणजे माझी प्रिय असलेली व्यक्ती, मग ती कोणीही असू शकते. आणि मग ती बाबा का नसावी, कारण माझे बाबा हे आपल्या प्रत्येकासाठीच व्हॅलेंटाईन असतात. हा खूप महत्त्वाचा संदेश याच्यामधनं यांनी दिला आणि त्यानिमित्ताने पालकांशी एक वेगळ्या प्रकारचा संवाद आपल्याला करता आला. त्यामुळे ही कन्सेप्ट मला विचाराल तर खूपच छान आहे. म्हणजे पडद्यामागचा सूत्रधार असं जरी त्यांनी त्याला नाव दिलेलं असलं तरी मला वैयक्तिक असं वाटतं की मी माझ्या मुलाचा व्हॅलेंटाईन का होऊ नये, आणि जर मी माझ्या मुलाचा, विशेषतः वयात आलेल्या मुलाचा जर मी व्हॅलेंटाईन झालो तर त्याच्या मोठ्या वया तो मोठा होईपर्यंत त्याच्या बाकीच्या अनेक प्रश्नांवरती आपल्याला नक्की उत्तर शोधता येऊ शकतं.
निर्धार या व्यसन परावृत्तीसाठीच्या उपक्रमाची माहिती कार्यक्रमाच्या वेळी देण्यात आली.
वनाझ परिवार विद्यामंदिर वनाझ या शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता दारवटकर मॅडम यांच्यातर्फे शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि ते उपक्रम असे अतिशय खूप छान पद्धतीने राबवले जातात की मुलांना खेळाचं मार्गदर्शन असेल की त्यांच्यावरती संस्कार केले कसे करायचे, त्या व्हॅलेंटाईन डे हा दिवस साजरा केले जातात. त्या उपक्रमाबद्दल मॅडमच तुम्हाला माहिती सांगते.
आमच्याकडे व्हॅलेंटाईन डे हा खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो दरवर्षीच, याही वर्षी केला गेला. आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या बाबा पालकांना बोलवून त्यांच्यासाठी हा कार्यक्रम देत असतो. बाबा पालकांना हा कार्यक्रम खूपच आवडतो. या दिवशी आम्ही मुलं बाबांविषयी बोलतात, बाबांना संधी दिली जाते. आणि यावर्षी आपण त्यांच्यासाठी छान असं व्याख्यान आयोजित केलं होतं. बाबांना इतकं छान वाटलं, म्हणजे काही तर अगदी डोळे भरून आले, कारण त्यांच्यामुळे त्यांच्यासाठी खूप सुंदर असे कार्यक्रम सादर केले, छान मनोगत व्यक्त केली आणि असंच म्हणजे नेहमी त्यांना खूप तो आनंद वाटतो की शाळा आपल्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करते आणि इतरही उपक्रम आमच्या शाळेमध्ये असतात आणि आम्ही नेहमी विद्यार्थ्यांचा विकास कसा होईल याकडेच आमचं सर्वांचं लक्ष असतं आणि त्यानुसार आम्ही उपक्रम साजरे करत असतो. धन्यवाद.
वनाझ परिवार विद्यामंदिर या शाळेत मी उपमुख्याध्यापिका नीता कल्याण जाधव आहे. 30 वर्ष मला या शाळेत झाली. ही माझी शाळा छोटीशी छानशी होती. आता त्याचं छोटं रोप आता मोठं होतं गेलं आहे आणि आज आम्ही शाळेमध्ये बाबा दिन हा साजरा केला, जो कोणत्याही शाळेत होत नाही. बाबांविषयी असलेलं प्रेम व्यक्त करण्याचा हा जो आमचा अतोनात प्रयत्न आहे, आटोकाट आहे की मुलांचे बाबा मुलांसाठी काय करतात काय नाही, आणि त्याचं नाव आम्ही दिलं आहे पडद्यामागचा सूत्रधार. एवढं मला माझ्या शाळेकडून आज मला बाबा दिनानिमित्त सांगायचं आहे.
माझा मुलगा वनाझ परिवार विद्यामंदिर या शाळेमध्ये शिकत आहे. खरं तर आपण 14 फेब्रुवारी हा दिवस सर्व जगभर व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो, परंतु वनाझ परिवार विद्यामंदिरामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम घेतला जातो, तो म्हणजे बाबा पालकांसाठी हा दिवस साजरा केला जातो. ज्याप्रमाणे आईला प्रत्येकजण आपण आईला महत्त्व देतो किंवा आईचं आपण गुणगान गातो, त्याच पद्धतीने बाबांविषयी मुलांच्या मनामध्ये प्रेम जागृती व्हावी किंवा त्यांच्याबद्दलचं जे प्रेम व्यक्त होण्याचं एक संधी मुलांना या शाळेतर्फे दिली जाते. आणि असाच प्रकारचा हा कार्यक्रम उत्साहात 14 तारखेला शाळेमध्ये साजरा करण्यात आला. खरं तर माझ्या मुलांनी माझ्यावरती जी काही कविता सादर केली किंवा त्यांनी माझ्याबद्दल जे काही प्रेम व्यक्त केलं या कार्यक्रमानंतर, त्या कार्यक्रमामुळे खरंच मला खूप भारावून गेलं आणि त्या दिवशी मला खूप छान वाटलं की मुलांच्या मनामध्ये असणारं जे काही प्रेम आहे ते व्यक्त करण्याची संधी शाळेने मुलांना दिली आणि तो उपक्रम खरंच खूप छान झाला. बाबांविषयी जे काही कार्यक्रम घेण्यात आले त्याबद्दल करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. आणि नेहमी समाजामध्ये वावरत असताना फक्त अभ्यास की अभ्यास उपयोगाचा नाही, तर मुलांमध्ये आपल्या पालकांप्रती आदर व्यक्त झाला पाहिजे आणि समाजामध्ये जे काही सध्या नवीन परंपरा आहेत त्या व्यतिरिक्त मुलांना वेगळ्या काही गोष्टी शिकण्यासाठी ही शाळा नेहमीच वाव देते. त्या या शाळेमध्ये माझा मुलगा शिकत आहे याचा मला खरंच खूप अभिमान आहे. धन्यवाद.
वनाझ परिवार विद्यामंदिर शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ अनिता दारवटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षक, कर्मचारी आणि पालकांच्या सहभागाने कार्यक्रम पार पडला.